मड्रातला दोन सुटला कोण होतोय पात्र एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला इकडे आता सात गाड्यात लढत आहे कोण होणार भाईनाला पात्र ट्यानी तडीची लढत शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय तिकडे पड्याल घरास आहे मधी बाब्या आणि इकडे बलमा आहे मी अजून थांबलो नाही अस मालकाला तिनं सांगितलं आणि प्रेक्षकांना सुद्धा सांगितलं सेमीफायनल दोनचा निकाल दोन चा निकाल आज क्रमांक तीन वा धावलेली गाडी बरे बाब रसाना शिवान तुषार घोरपडे धादा सरकार व्हीगर पडवेल सदा शुगर या गाडीचा एक नंबर आला उजव त्या सलगरी किंग परसूचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला प्रज्वल शेठ दगडे वैभव शेठ तर लक्ष्या ग्रुप पळाला लक्ष पडला त्याचोडीला पळाला अक्षय शिवाजी मोरे गोरवनी सातारा बडेवा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी राजधानी एक्सप्रेस हरिन भलमा पळाला सुंदर गाडी फायनल ला पाच गेली